ओम काळेश्वरी, अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी. तर आपल्याला दरवर्षी आईसाहेबांचा कुलोपचार करावा लागतो. तर त्यासाठी आपण देवीला जाऊन घरी आलो की आपल्याला घरी परडी भरावा लागते. तर परडी भरण्यासाठी काय काय लागतं आज या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. ज्यावेळेस आपण घरात परडी भरायला सुरुवात करतो त्यावेळेस पाच परड्या भरायच्या आणि पाच पेक्षा जर जास्त भरायच्या असेल तर विषम संख्यात सात, नऊ, अकरा, तेरा अशा विषम संख्या पाहिजे. तर आपल्या देवी देवतांच्या साधनेमध्ये विषम संख्येला अधिक महत्त्व आहे. तर परडी भरताना पाच आणि सात, नऊ अशा परड्या भरायच्या. तर सुरुवातीला पाणी शिपडून घ्यायचंय, सगळ्या परडीत पाणी शिपडून घ्या. त्यानंतर परडींना हळदी कुंकू लावून घ्यायचंय. पहिले हळद लावा, मग कुंकू लावा. बाणाला पण लावायचं, परडीतल्या माळाला लावायचं. आता ही परडी म्हणून आपण ताटं मांडलं, त्यांना पण लावायचं, तिकडं पण लावा. तर आपल्याला आता ह्या ठिकाणी तीनच परड्या मिळाल्यात. तर आता आपण दोन ताटं ठेवलेले आहेत. ताट ठेवताना एक ताट ठेवायचे, ताटामध्ये एक वाटी ठेवायची. ही वाटी म्हणजे परशुराम आहे आणि ताट म्हणजे परडी आहे. जसं परडीमध्ये परडी आणि जी छोटी परडी असते तिला आपण परशुराम म्हणतो, तसं ताटामध्ये आपण ताट आणि वाटी ठेवायचे. तर आता आपण हळदी कुंकू लावून घेतले धरवा. आणि परडी भरताना गाणी म्हणूनच परडी भरायच्यात. तर आता हम्म थोडं मागं सारखं तू इथं बस बा, ते जरा तिकडून बस. हार वेणी घ्या मग.
हाराचा
पाठीमागे ताई, ताई पाठीमागे
घे ते वरचा हार घे ना.
पाच घ्या.
पाच हार घे.
पाच हार आणि पाच वेण्या आहेत तिथं.
वेळ आहे का
अगं वेणी ह्याच्या.
एकच एकच आता सगळं एकत्र सांगतो. सर्वप्रथम परडीमध्ये पानाचा विडा ठेवायचा आहे. पानाचा विडा ठेवायचा आहे. त्यानंतर पीठ आणि पिठामध्ये खडं मीठ घ्यायचंय, पीठ मीठ ठेवायचंय. त्यानंतर परडीमध्ये दोन वेळा तांदूळ भरायच्यात. त्यानंतर परडीमध्ये हे वटी ठेवायचे. वटीला पीस, दोन पानं, सुपारी, बदाम, खारीक, हळकुंड, सुपारी, खोबरं, एक केळ, एक लिंबू, एक वेणी, एक हार हे परडीमध्ये ठेवायचे. त्यानंतर एक नैवेद्य ठेवायचा आहे, अख्खी पोळी, त्याच्यावर छोटा नैवेद्य, वरण भात, भाजी. तर असं आपण नैवेद्य आणि परडी भरायचे आणि घरातील देवांना असं नैवेद्याचं ताट भरून ठेवायचे. ताटामध्ये दोन पोळी, कुरडे, पापडी, वरण भात, भाजी, आमटी, दूध आणि पोळी हे नैवेद्य ठेवायचं आहे.
भरा. आणि गाणी म्हणत गाणी म्हणतच परड्या भरायच्यात, मुक्यानी परड्या भरायच्या नाहीत. आई साहेबांच्या छान असं गाणी म्हणत ओवी गात परड्या भरायच्या. आता आलं ना लक्षात? पहिलं मी नंतर हे.
अग हातावर परडी आली ग संसाराचा भार. अग हातावर परडी आली श्री संसाराचा भार. अग सावळी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. आई ग अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावळी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. हातावर परडी आली ग संसाराचा भार. हातावर परडी आली संसाराचा भार. सावळी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावळी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. माझी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. तुझ्या नामाचा आई ग लागला छंद, सोडून आले आई ग मी भावबंद. तुझ्या नावाचा आई लागला छंद, सोडून आले मी भावबंद. हे तुझ्या नामाचा आई ग लागला छंद, सोडून आले आई ग मी भावबंद. तुझ्या नावाचा आई लागला छंद, सोडून आले मी भावबंद. आग हातावर परडी श्री ग संसाराचा भार. हातावर परडी श्री संसाराचा भार. सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. आई ग अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई होतो जय जयकार. ओ सावळ्या अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावळ्या अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावळ्या अंबाबाई तुझा होतो जय जयकार. संसाराचा भार सावळी अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई ग होतो जय जयकार.
आग हातावर परडी श्री ग संसाराचा भार, हातावर परडी आली श्री ग संसाराचा भार. सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे काळूबाई तुझा होतो जय जयकार, सवळे काळूबाई तुझा होतो जय जयकार. भक्त आले गाई तुझ्या दाराला, घे ग आई तू त्यांना पदराला.
सोडून आई तुझा बदलाला, सोडून आली आई ग मी भया बदला.
भक्त आले तुझ्या दाराला, घे ग अंबाबाई तू ग पदराला.
ग अंबा ग तुझ्या वचनाला, घे ग अंबा ग तुझ्या.
अग हातावर परडी श्री ग संसाराचा भार, हातावर परडी श्री ग संसाराचा भार. सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार.
सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई ग होतो जय जयकार.
डोंगरावर ती तुझंच ठाण, आलो आई ग कळत न्हाण. डोंगरावर ती आंब्याचं रान, केली आंघोळ तुझ्या कल्लोळात.
करुणी आंघोळ ग तुझ्या कल्लोळात, करुणी आंघोळ तुझ्या कल्लोळात.
हातावर परडी श्री ग संसाराचा भार, हातावर परडी श्री ग संसाराचा भार. सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार.
ए सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार. सावली अंबाबाई तुझा होतो जय जयकार.
हा सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार, सवळे अंबाबाई तुझा होतो जय जयकार.
अंबाबाई तुझ्या नावावर, अंबाबाई तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर. देवी तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर.
आज आंबा तुझ्या नावावर जोगवा मागील मी पाच घर. देवी तुझ्या नावावर जोगवा मागील पाच घर.
आंबा तुझ्या नावावर ग, देवी तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर. आंबा तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर.
देवी तुझ्या नावावर जोगवा मागील मी पाच घर. आंबा तुझ्या नावावर जोगवा मागील पाच घर.
ओ वेळू बापूची ग अंबाबाई बनून पारडी.
वेळू बापूची अंबाबाई बनवून पराठी.
ओ वेळू बापूची ग अंबाबाई बनून पारडी.
वेळू बापूची अंबाबाई बनवून
पाटावर जोगवा मागीन पाच घर. आंबा तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर.
आंबा तुझ्या नावावर जोगवा मागील मी पाच घर. देवी तुझ्या नावावर जोगवा मागील पाच घर. चौसष्ट कवड्याची अंबाबाई बनवून माळा.
ओ चौसष्ट कवड्याची ग अंबाबाई बनवून माळ.
चौसष्ट कवड्याची अंबाबाई बनवून माळा.
माळ घातली मी गळ्यामध्ये, माळ घातली मी गळ्यामध्ये, जोगवा मागीन मी पाच घर. आंबा तुझ्या नावावर जोगवा मागीन मी पाच घर.
देवी तुझ्या नावावर मागील पाच घर.